सूर्योदय न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
नगरपालिका निवडणुकांच्या प्रचार प्रक्रियेत मी कुठेही नाही, याबाबत माझी कोणतीही नाराजी नाही. ज्या सर्व राजकीय घडामोडी आहेत त्या व्यवस्थितरित्या सुरू आहेत. मी याबाबत अजिबात नाराज नाही. फक्त नगराध्यक्ष पदासाठी मी फॉर्म भरू शकलो नाही याबाबत मात्र मी नाराज आहे, अशी मिश्किल टोलेबाजी खासदार उदयनराजे भोसले यांनी केली. येथील अनंत इंग्लिश स्कूलमध्ये नगरपालिका निवडणूक प्रक्रियेत मतदानाचा हक्क उदयनराजे यांनी त्यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले यांच्यासह बजावला. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते पुढे म्हणाले, भारतीय जनता पार्टीने सातारा शहरात आणि जिल्ह्यात चांगल्या पद्धतीने सर्व उमेदवारांसाठी वातावरण निर्मिती करून विकासाचा अजेंडा लोकांपर्यंत पोहोचवण्यात यश मिळवले आहे. जिल्ह्यात आणि शहरात सर्वत्र विकासाची कामे बघून लोक निश्चित भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करतील असा माझा विश्वास आहे. दरम्यान स्वतःच्या सक्रिय प्रचारातील अनुपस्थितीबाबत बोलताना उदयनराजे म्हणाले, प्रचार प्रक्रियेतील सर्व गोष्टी या आमचे बंधू शिवेंद्रराजे भोसले यांच्याशी चर्चा करूनच झालेल्या आहेत. आता आम्ही आघाडी म्हणून नाही तर भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून उमेदवारांच्या संदर्भाने एकत्र असून सातारकर पहिल्यांदाच पक्ष निवडणूक पाहत आहेत. मी अजिबात नाराज नाही, मात्र नगराध्यक्ष पदाचा फॉर्म मलाच भरायचा होता, मलाच नगराध्यक्ष व्हायचे होते, पण वेळेअभावी मी ते करू शकलो नाही, अशी मिश्किल टोलेबाजी उदयनराजे यांनी केली.